हाय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण कुठे जाणार आहोत, तर चला मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एक अशा ठिकाणी जिथे माझी इन्व्हेस्टमेंट मी केलेली आहे 3 महिन्यापूर्वी. तर काय इन्व्हेस्टमेंट केली होती आणि ती किती मोठी झालेली आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर गेटला कुलूप वगैरे मी लावलेला आहे आणि आदितीने इथे व्हिडिओ काढायला घेतलेला आहे. तर मला साधारण 4:30 वाजता फोन आला की आदितीच्या पप्पांचा फोन आला. हे बोलले की मी येतो आहे, आपल्याला जायचं आहे नपावाडीला. नपावाडी म्हणजे माझं माहेरघर आणि ते पुणतांब्याच्या अगदी जवळ आहे. तर तिथे जायचं आहे आणि आपल्याला तू लवकर आवरून ठेव. तसं मी त्यांना 2-3 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की आपल्याला जायचंच आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे वाकडीला. तर वाकडीचं इथे मंदिर आहे, सावता महाराजांचं हे मंदिर आहे. आणि इथे आम्ही आता खंडोबाचं मंदिर वाकडीचं खूप फेमस आहे. त्याचे व्हिडिओ पण आपण चॅनलवर खूप वेळा बघितलेलेच आहे. आणि जर बघितलेले नसेल तर तुम्ही जुने माझे चॅनल व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला खंडोबाची यात्रेमध्ये गेलेले आमचे बरेचसे व्हिडिओ आहेत. तर वाकडी क्रॉस केल्यानंतर आम्ही जाणार आहोत गणेशनगर आणि गणेशनगरनंतर आम्ही इथे एकुरखेमध्ये जाणार आहोत. तर असा आमचा प्रवास खूप शॉर्टकट आहे, खूप मोठं, खूप लांब नाही आहे गाव. तर हे रस्त्याच्या कडेचे झाडे, घरं, तर बघा किती छान आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जे आता झालेलं आहे, प्रत्येकाने रोडच्या कडेने दुकान वगैरे थोड्याशा अंतरावर गेलं तरी दुकान टाकलेलंच आहे. तर तुम्ही हिरवगार निसर्ग बघू शकता, किती सुंदर दिसत आहे. हा व्ह्यू खूप सुंदर आहे, मला खूप आवडला आणि हा व्हिडिओ आदितीने काढलेला आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत एकुरके गावामध्ये, कारण गणेशनगरमध्ये आम्हाला चांगलं काही खाण्यासारखं दिसलं नव्हतं. तर आम्ही ते एकुरक्याचा जो हा रोड आहे, तर तो एकुरके रोड म्हणजे हा शिर्डी आणि शनी शिंगणापूर रोड आहे. तर शिर्डीला जाणारे जे भाविक असतात तर ते ह्याच रोडनी जातात शनी शिंगणापूरला. तर त्या रोडनीच माझं माहेरघर लागतं आणि जरासं 2-4 किलोमीटरमध्ये आहे. तर आदिती इथे भेळ घ्यायला उतरलेली आहे आणि इथे आर्यन आहे तो बघत आहे. आर्यन आणि अंश गाडीमध्येच बसलेले आहेत. जराशी हलकीशी बुरबुर तुम्हाला काचेवर दिसत आहे. तर इथे जर बुरबुर झाली तर आम्ही जिथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट दाखवायला घेऊन जाणार आहोत खूप, तर ती काय आहे तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे छोटीशी बुरबुर अशी चालू आहे. तर मी लगेच फोन केला भावाला की तिकडे पाऊस वगैरे ते नाही ना, नाहीतर आम्हाला उगाच तिकडे जाऊन रिटर्न लगेच यावं लागणार. तर एकुरके गावामध्ये वज्रेश्वरी देवीचं खूप मोठं मंदिर आहे आणि इथे बऱ्याचशा दुकानांवरती त्या देवीचंच नाव आहे. आम्ही आता आलेलो आहोत जवळजवळ आमच्या अगदी जवळ आलेलो आहोत. तर माझ्या माहेरला आम्ही जाणार नव्हतो लगेच, माझ्या पप्पांच्या घरी आम्ही जाणार नाही आहे. तर आम्ही आलेलो आहोत आमच्या इन्व्हेस्टमेंटकडे. तर इन्व्हेस्टमेंट काय आहे, 3 महिन्यापूर्वी आम्ही म्हणजे मी माझ्या पप्पांना सांगितलं होतं की मला जे मका करायची आहे, शेती पाहिजे आहे आणि इथे त्यांनी 2 एकर त्यांची जी करायला घेतलेली जमीन आहे त्यातली 2 एकरमध्ये मला मका केलेली आहे आणि ती मकाच आज आम्ही बघायला चाललेलो आहे, ती कशी आहे. आणि यांनी काय माहिती काय यांना सुचलं, फोन केलं यायचं, तर मी म्हटलं हो कशाला चान्स सोडायचा आणि मी लगेच आले. तर आता आम्ही आलेलो आहेत मकेच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता मका कशी आहे. साईडनी जी आहे 20 गुंठे खूप अशी दाट नाही आहे, पातळच आलेली आहे. आणि इथे दोनदा बीट ओभायला पण दिलेलं होतं, म्हणजे डबल जिथे जिथे मका विरळ झालेली असते, पातळ झालेली असते, तिथे बीट ओभून पुन्हा आम्ही जे आहे तर तिथे हे करायचं ठरवलं होतं. मका लावून आम्ही पुन्हा ती दाट करायचा प्रयत्न करायला सांगितलं होता भावाला, तर ते काही जमलेलं दिसत नाही आहे. तर मकामध्ये येताना हा रोड तुम्ही बघू शकता, इथे वीटभट्टी आहे. तर मकेत येण्याच्या अगोदर हा रस्ता तुम्ही बघा आणि पाऊस झाल्यानंतर इथे खूप रोड जो आहे तर आतमध्ये येण्याजोगता नसतो, इतका रोड खराब होतो. तर खूपच डेंजर हा इथे रस्ता होतो. आणि पुढे आम्ही गाडी घेऊन गेलो नाही आहे, कारण जर पाऊस झाला तर म्हटलं की गाडी पुन्हा मागे निघते की नाही, पावसाचं भरपूर वातावरण होतं. आणि माझं लहानपण जे आहे ना, तर खरं सांगायचं तर मी इकडे आलेले आहेत अगदी लग्नाच्या अगोदर 4-5 वर्षापासून पप्पांकडे ही शेती आहे आणि इथे वीटभट्टी पण जवळ आहे. हे खूप लहानपणचं आहे माझं, अगदी 7वी 8वीचं जर म्हटलं ना तेव्हापासून ही शेती पप्पांकडेच आहे आणि इथे वीटभट्टी आहे. तर अगदी मी लहानपणी जेव्हा ज्वारी असायची, हरभरे असायचे, तेव्हा मी इथे स्वतः येऊन इथे सोंगणी केलेली आहे. माझ्या आईबरोबर मी यायचे. अगदी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर दिवाळीच्या दिवशीसुद्धा आम्ही शेतात असायचो. आमची जी लाईफ आहे ना ती एकदम अशी शेतामध्ये गेलेली आहे. अगदी खूप असं आजकालची लाईफस्टाईल तुम्ही बघू शकता, तर अजिबात अशी नाही आहे. कारण तेव्हाची जी लाईफ होती माझी, आम्ही दिवाळीच्या दिवशी पण शेतात असायचो आणि संध्याकाळी आई स्वयंपाक बनवायची दिवाळीचा आणि आम्ही संध्याकाळी दिवाळी करायचो. त्यावेळेस असं दिवाळीचं खूप क्रेज नव्हतं. दिवाळीला त्यावेळेस नवीन ड्रेस असायचा किंवा नसायचा हा एक प्रश्न होता. दिवाळीला जो ड्रेस असायचा तो पण एखाद्या दिवाळीला असायचा, दुसऱ्या दिवाळीला नसायचा, अशी पद्धत होती. दिवाळीमध्ये न घेता मधीच कधीतरी पैसे आल्यावर ड्रेस घ्यायचा, अशी परिस्थिती होती त्यावेळी. आणि आता आम्ही आलो आहेत मकाच्या शेतामध्ये. तर मका खूप जास्त पातळ आहे, इथे गवत खूप चांगलं आहे. मला हे गवत खूप आवडलं. मी म्हटलं की विळा खुरपं आणलं असतं तर लगेच इथे खुरपून घेतलं असतं आणि घेऊन गेले असते. पण आम्ही येताना कुठलं साधन बरोबर आणलं नव्हतं. आणि इथे जवळ गिन्नी पण होती, म्हटलं इथली गिन्नी आपण काढून लगेच नेली असती, पण आमच्याकडे ना तर कोयता होता ना तर विळा होता. तर इथे मकाचे कणसं तुम्ही बघू शकता, इथे 2 मकाचे कणसं एकाला एक लागलेले होते, तर मी ते काढले आणि मला जे आहे तर हे बघा, तर 2 जोडचे होते आणि मला खूप आवडले हे. आता माझ्यासाठी हे झालेलं आहे खूप दिवसांपासून मी हे बघितलेले, त्यामुळे मला हे गोष्टीत खूप आनंद वाटतो आहे. आणि मुलांना असं वाटतं की हे मम्मी आणि हे काय बघता येते, पण मी मला वाटतं की लग्नाला माझ्या 13-14 काही वर्ष झाले असतील, तर खूप वर्षापासून मी शेतीत आलेले नाही आहे आणि मी इथे पुन्हा शेतीमध्ये एंट्री मारलेली आहे. आणि आता मी इथे जमीन बघत आहे, मला ह्या साईडनी जे आहे तर जमीन पाहिजे आहे. आता माझा बिझनेस वाढवायचा आहे, त्यामुळे मी ह्या साईडनी जमीन सध्या मी इकडे जरी घेतलं तर मी इथे 1-2 एकर जमिनीचा प्लॉट नक्की विकत घेणार आहे आणि ते भविष्यामध्ये मी घेणार आहे, लगेच घेणार आहे असं नाही आहे, पण नंतर माझ्या नशिबात जमीन ह्याच क्षेत्रात असणार आहे हे 100% आहे. कारण माझं जे कालभैरवनाथाचं मंदिर आहे हे इथून खूप कमी अंतरावर आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की कालभैरवनाथाचा आशीर्वाद माझ्यावर आहे, तर ह्याच भागामध्ये मी जमीन घेऊन दाखवणार आहे आणि मी नक्की घेणार आहे. तर 5 वर्षामध्ये मी इथे नक्की इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तर इथे सध्या जे आहेत आम्ही जमीन अशी बघतोय की आम्हाला जमीन करायला पाहिजे आहे, म्हणजे वाट्याने आम्ही जमीन करणार आहोत, दुसऱ्याची जमीन घेऊन जे आहे तर इथे आम्ही जमीन करणार आहोत. तर हे जे आहेत ना, तर आदितीचे पप्पा आणि हा माझा भाऊ आहे. तर यांनी ज्याही मकाचं कच्चं कणीस खाल्लेलं आहे आणि माझा जो निर्णय होता मका करण्याचा तो हा एकदम करेक्ट निर्णय होता. आता मका जी आहे माझ्या कोंबड्यांसाठी होणार आहे, भरडा जो होणार आहे तो कोंबड्यांसाठीच होणार आहे. आणि इथली काही जी मका आहे तर इथे आम्ही गोट फार्म जे बनवलेलं आहे तर गोट फार्मसाठी आम्ही इथे कुट्टी करून घेणार आहोत. लवकरच आम्ही इथे कुट्टीचे जे बॅगा आहेत आणून जरासं जे इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैसा जो आहे कुट्टी करायला 1000 रुपये पर बॅग आहे, तर पैसे जाणार आहे, त्याच्यामुळे पैशांचं तडजोड करून आता आम्ही कुट्टी करणार आहोत. तर आता आम्ही मका खूप आतमध्ये गेलेलो नाही, कारण कडेने जे आहे ना बघून माझं मन नाराज झालं होतं, कारण मका खूप पातळ झालेली होती. मला असं वाटलं की खूप दाट मका पाहिजे होती, यापेक्षा ही खूपच कमी झालेली आहे. तर हे बघा किती विरळ विरळ मका आहे, खूप अंतर आहे, तर इथे मका आहे तर तिथे नाही आहे. तर हे बघून मला मन माझं खूप नाराज झालं आणि मी म्हटलं की नको पुढे जायला. पण नंतर आईने घरी गेल्यावर सांगितलं की मध्ये त्या साईडनी मका विरळच आहे, मध्ये खूप दाट आहे, पुढे गेल्यानंतर चांगली आहे, खूप दाट नाही आहे पण चांगली आहे. पण मग मला ते बघूनच मी म्हटलं नको आता पुढे नको जायला. आणि मुलं पण बरोबर होते, तर काही ठिकाणी दाट होती, काही ठिकाणी खूप जास्त पातळ मका होती, तर ते त्यामुळे मी पण पुढे जायला टाळलं आणि रिटर्न आम्ही फिरलो. तर म्हटलं जाऊ द्या, बघून पण काय करणार आहेत, पण एक चक्कर म्हणून मला भेटायचं होतं माझ्या घरी माझ्या फॅमिलीला. तर म्हटलं की त्यानिमित्ताने तरी मी एक घरी जाऊन येईल. आणि स्वतः हे म्हटल्यानंतर तर मला एक चान्स होता घरी जाऊन रिटर्न येण्याचा. मका जी आहे तर ती पण मला बघायचीच होती, कारण हे सगळं जे आहे तर माझ्या भावाने केलेलं आहे. आणि जसं की माझा जो भाऊ आहे पप्पांना सांगितल्यानंतर त्यांनी मका वगैरे घेऊन आला आणि पेरणी वगैरे करून दिली. तर इथे नाही म्हटला नाही आहे तो, कारण ही त्यांनी स्वतः घेतलेली जमीन, वाट्याने घेतलेली जमीन आहे आणि तिथे मी सुद्धा म्हटल्या म्हटल्या त्यांनी मका लगेच करून दिली. तर अजून पण आता इथे आम्ही शेती बघतोय आणि आम्ही इथे मोठी इन्व्हेस्टमेंट करणार आहोत भविष्यामध्ये. तर बघू आता काय होतंय ते. तर म्हणतात ना आपण चांगले कर्म केल्यानंतर आपल्याबरोबर चांगल्या गोष्टी घडतात आणि बघू आता की काय होतंय ते. आता खूप पुढे आहे, चॅलेंजिंग आहे, सगळं काही चॅलेंजिंग आहे. लाईफमध्ये काय काय चॅलेंज आलेले आहेत हे सगळं मी पर्सनली तुम्हाला नाही सांगू शकत आहे, पण खूप डिफिकल्ट परिस्थितीमधून आता मी इथपर्यंत आलेले आहेत. आणि खरं तर 1 वर्षापूर्वी मी कामाला लागलेले आहे, फक्त एकच वर्ष माझं झालेलं आहे. आणि पोल्ट्री फार्मिंगमध्ये माझा पिकअप चांगला, म्हणजे चांगलं मी रन घेतलेला आहे पोल्ट्री फार्मिंगमधून. तर मी दुसऱ्याच वर्षी इथे गोट फार्म उभं केलेला आहे. अगदी दुसऱ्या वर्षी माझा गोट फार्मिंगचा निर्णय झालेला आहे. 1 वर्षामध्ये मी लगेचच गोट फार्मचा निर्णय घेतलेला होता आणि मी तो पण आता लगेच जो आहे गोट फार्मिंगला सुरुवात करणार आहे, कारण मला जे आहे आता थांबायचं नाही आहे, कारण आता स्टार्टिंग करायचं आहे. आणि गोट फार्मिंगला चालू करण्याच्या अगोदर मला इथे चारा पाण्याची सोय करायची आहे. तर इथे मी त्यामुळे मी कुट्टीच्या इथे बॅगा भरणार आहे. तर मी इथे 5 बॅगा भरणार आहे. बाकीची जी मका आहे आम्ही ठेवणार आहोत घरी आमच्या कोंबड्यांसाठी मक्याला. तर मी आलेले आहेत माहेरी.
तर आमचं रुबाळ आता हे तर स्पेशलच आहे आमच्यासाठी. त्याला आम्ही इथे आणलेले आहे चॉकलेट्स आणि इथे आधी तिने भेळ दिलेली आहे रुहीला आणि रुहीसाठी आणलेलं आहे चॉकलेट्स. तर चॉकलेट हे मुलांनी त्यांच्या पसंतीचे, त्यांच्या मामांनी सांगितलेले चॉकलेट आणलेले आहेत, कारण रुहीला माझ्यापेक्षा जास्त मामा जास्त आवडतात. अगदी त्यांना बघितल्या बघितल्या मामा बोलते. तर प्रांजल आलेली आहे इथे. तर प्रांजल कॅमेऱ्यापासून लवकर लांब पळालेली आहे. प्रांजलला कॅमेरा फेस करणं आवडत नाही आहे, तर ती गेलेली आहे लांब. तरी पण ती कुठेतरी मी तिला कॅप्चर करणारच आहे. आणि इथे आता आदितीला त्यांना रुहीला भेटल्यावर खूप छान वाटतं. आणि आमच्याकडे तर रुही तर आमच्या हातात पण येऊन देत नाही, पोरच घेऊन फिरतायत. तर आम्हाला आता संध्याकाळ तुम्ही बघू शकता अंधार झालेला आहे. माझं काम चालू आहे व्हिडिओचं. अण्णा आहेत सगळे आता इथे मला भेटणार आहेत. मला फक्त एवढंच पाहिजे की सगळे भेटले, 5-10 मिनटं बोलले, याच्यात मला खूप आनंद आहे. आणि बाकी आपल्याला काय पाहिजे नसतं, कारण फॅमिली आता इथे माझी जवळच मावशी आहे, पण इतका अंधारा उशीर झाल्यामुळे आता आम्ही तिकडे जाणं कॅन्सल करणार आहोत, कारण आम्हाला तिकडे पण जायचं होतं. आणि इथे काकी बाहेर भांडे घासत बसलेली आहे, आजी इथे TV बघत बसलेली आहे. आजीला इथे मराठी सिरियल खूप आवडतात. तर मी आल्यानंतर माझे इकडे चुलत्यांचं घर आणि पप्पांचं घर अगदी जवळजवळच आहे. तर इथे पहिल्यांदा मी अण्णाच्या घरात जात असते, कारण मी कुठे तिकडे जात नाही. पहिली मी इथे आजी असते तर मी तिथे जाते, तिला भेटते. आणि इथे आम्ही थोडा वेळ आमची बैठक जी असते पहिली अण्णांच्या घरी असते आणि पप्पा ते पण इकडंच येतात. असं काही नाही आहे की तिकडं गेलं पाहिजे किंवा असं काही. पण मला इथे यायला खूप आवडतं, पहिल्यापासून सवय आहे अण्णांची, बाईची. तर आम्ही इथे नेहमी येत असतो. पहिलंच मी इथे येते. आणि काय झालं की आम्ही इथे आल्यानंतर इथे आमची बैठक बसतेच थोडा वेळ तरी. तर आम्ही नंतर सगळे इथे येऊन बसलो. आम्ही अर्धा तास इथे गप्पा मारल्यानंतर मला घरी जायचं होतं. आता मला सगळा जीव माझा घरी होता, कारण माझ्या ज्या कोंबड्या होत्या ना त्या मी लॉक केलेल्या नव्हत्या, मी तशाच सोडून आलेले होते. आता त्या आतमध्ये काय झालं, 5-5:30ला आतमध्ये पण जात नव्हत्या, त्यांना सवय आहे अंधाराची, तर त्या आतमध्ये जात नव्हत्या. तर इथे बैठक बसलेली आहे, थोडा वेळ म्हटला तर यांना गप्पा मारून द्यावा आणि मी आता आईकडे आणि प्रांजलकडे जाऊन येते. तर मी तिकडे गेले आणि मला लागलेली होती भूक. तर आता संध्याकाळची वेळ होती, आईने इथे बनवलेले होते, आईने बनवले चपात्या बनवत होती प्रांजल, आणि भाजी म्हणून तिने त्यांच्या स्वयंपाकामध्ये तिने पिठलं बनवलेलं होतं. तर मी पोरांना पण तिथं ते जेवायला लावलं. आणि हे काही जेवणार नव्हते, कारण यांना अजिबात भूक नव्हती. यांनी उशिरा जेवण केलं होतं दुकानावरती, त्यामुळे जेवायला यांनी नाही बोलले. आणि चहा तर आमच्या इथे चालतच नाही आता, कारण चहा हे घेत नाही आहे. खूप खूप रिक्वेस्ट असली तरी हे चहा आता घेत नाही आहे. अण्णाच्या तिथे एकदा चहा झाल्यानंतर चहा घेतलेला नाही आहे. तर आणि आर्यनचा अंशचं जे आम्ही चहा दूध बंद केलेलं आहे. तर अंश आल्या आल्या आजीकडनं इथे चहा मागत होता. तर मी इथे आता येऊन बसलेले आहेत आणि इथे कोथिंबीर दिसतीये. तर इथे ज्या आहेत प्रांजलच्या चालू होत्या चपात्या आणि आईने इथे स्वयंपाकामध्ये इथे पिठलं बनवलेलं होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर आल्या आल्यानंतर आईने तळलेले जे पोंगे बघितले आणि ते पण इथे आर्यन आम्ही सगळ्यांनी पोंगे जे आहेत इथे पोंग्यावरती ताव मारलेला आहे आणि जेवण पण आम्ही भरपूर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जो आहे मी माझा मका बघण्याचा व्लॉग इथे संपवते आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.